नमस्कार मंडळी, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आज आपण आलेलो आहोत सोलापूरमधल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये. सिद्धेश्वर मंदिराचं दर्शन घ्यायला आता आम्ही मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारातून थोडंसं आतमध्ये येऊन मुख्य मंदिराच्या तटबंदीपाशी बाहेरच्या भागापाशी उभे आहोत. आता आम्ही तुम्हाला मागच्या बाजूचं प्रवेशद्वार आधी दाखवतो आणि मग आतमध्ये आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये जाऊयात मंदिरामध्ये. हे आत्ता आपण जे बघत आहात ते आजूबाजूला असलेले स्टॉल आहेत, पूजा साहित्याचे सर्व दुकानं इथे आहेत. इथे सर्व पूजा साहित्य वगैरे मिळतं. इथून आतमध्ये आपल्याला चप्पल काढून जावं लागतं. हा परिसर पूर्ण मंदिराचा परिसर आहे आणि आत्ता तुम्ही जर बघत आहात त्या स्टॉलच्या मागच्या बाजूला संपूर्ण तलाव आपल्याला दिसतो. या मंदिराच्या तिन्ही बाजूनी तलाव आहे आणि हा पूर्णपणे पाण्याने वेढलेला परिसर आहे. तर माझ्या मागे आपल्याला हा जो दिसतो आहे हा तलाव आहे. बाराव्या शतकामध्ये सोलापूरमध्ये मोठा दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळाच्या कालावधीमध्ये तो सिद्धयोगी सिद्धरामेश्वर योगींचा कालावधी होता. त्यावेळेला त्यांच्या पुढाकारातून, त्यांच्या भक्तगणांच्या सहकार्यातून किंवा त्यांनी स्वतःनी हा तलाव खणलेला आहे. या तलावामध्ये दहापेक्षा अधिक विहिरी आहेत आणि ह्या ठिकाणचं पाणी व सोलापूरमध्ये कितीही उन्हाळा असला, कितीही दुष्काळ पडला तरी ह्या तलावातलं पाणी आटत नाही. पाणी काही कालावधीनंतर उन्हाळ्यामध्ये कमी होतं, परंतु उत्तरेचा भाग जो आहे ह्या तलावाचा त्यातलं पाणी कधीही कमी होत नाही. कारण इथे साक्षात सप्त नद्या ज्या आपल्याकडे सांगितल्या जातात त्या नद्या इथे अवतरलेल्या आहेत अशी इथल्या भाविकांची श्रद्धा आहे. आता आपण तलाव बघितलेला आहे, आता आपण मुख्य मंदिराकडे जाऊया. चला, आता माझ्या उजव्या हाताला आपण जी बघत आहात ही मंदिराची पूर्णपणे तटबंदी आहे, संपूर्ण दगडी बांधकाम आहे. हे बाराशे बाराव्या शतकातलं मंदिर आहे, पण या मंदिराचा अनेकदा जीर्णोद्धार केला गेलेला आहे. हे आत्ता जे आत्ता आपल्याला बांधकाम दिसतंय, वरती जी झुमरांची पद्धत आपल्याला दिसतीये समोर, आपण सासवडमधली सासवड परिसरातली अनेक मंदिरं बघितलेली आहेत. त्या मंदिरांमध्ये अशा पद्धतीची झुमरं वरच्या बाजूनी मंदिराला केलेली आपण मंदिराच्या छताला केलेली बघितलेली होती. त्याच साधारण कालावधीमधलं म्हणजे पेशव्यांच्या किंवा त्याच्या आसपासच्या कालावधीमधलं हे शेवटचं जीर्णोद्धार केलेलं मंदिर असावं. मंदिरामध्ये जेव्हा आपण प्रवेश करतो, पादत्राणं आपण आधीच बाहेर काढून ठेवलेली आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करताना इथे अशी पद्धत आहे की आपले पाय धुवूनच आपल्याला आतमध्ये जावं लागतं. पाय धुण्यासाठी इथे सुंदर सोय केलेली आहे. आपण इथे पाय धुवून मंदिरामध्ये आतमध्ये जायचं असतं. चला आपण आत जाऊयात. या मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्या सिद्धरामेश्वर महाराजांनी जी सोलापूरमध्ये अडुसष्ट लिंगांची स्थापना केलेली आहे त्यातली दोन लिंग आल्या आल्या आपल्याला पहिल्यांदा दिसतात. पापेश्वर आणि सोमेश्वराची ही दोन लिंग आपल्याला इथे दिसतात. आपण पुढे जाऊयात. अजून चार पावलं चालून पुढे आल्यानंतर इथे संगमेश्वर आणि परमेश्वर ही दोन लिंग आपल्याला दिसतात. त्यांचंही दर्शन घेऊन आपण आत जाऊयात.
ओम नमः शिवाय. आता आपण जी चार लिंग बघितली तिथून डाव्या हाताला थोडंसं पुढं आलं तर तलावाच्या दिशेला आपल्याला अडुसष्ट लिंगांपैकी पहिलं जे लिंग आहे अमृत लिंग आपल्याला दिसतं, त्याचं आपण दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो. अमृतलिंगापासून उजव्या हाताला थोडंसं पुढं आलं की आपल्याला गणपतीचं दर्शन होतं. गणपतीची सुंदर मूर्ती इथे कोरलेली आहे. ओम गंगणपतये नमः. आता हे मंदिर बघा, गणपतीचं मंदिर आहे, छोटंसं मंदिर आहे, पूर्ण दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे. आपण पहिलं खालच्या बाजूला बघूयात. खालच्या बाजूला जर बघितलं तर इथं सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसतं. दगडामध्ये एक सुंदर फूल ह्या ठिकाणी मध्यभागी कोरलेलं आहे. त्याच्या ह्या बाजूला जर बघितलं तर इथे एक सुंदर आधार दिला, म्हणजे चौरंगाचा आकार आहे या चौ ह्याला मंदिराला. खाली चौरंगाला जसे चार पाय असतात तसे चार पाय या ठिकाणी आहेत. हा चौरंगाचा पाय इथे आपल्याला केलेला दिसतोय. हा संपूर्ण पाषाणामध्ये केलेलं हे आहे. हा वरचा चौथरा आहे आणि चौथऱ्याला सुद्धा खालच्या बाजूनी इथे नक्षीकाम केलेलं आहे. वर जर आपण बघत गेलं तर मंदिराच्या वरती सुद्धा मध्यभागी अजून एक गणेशाची मूर्ती आहे आणि तीन मूर्ती इथे मला या बाजूला दिसत आहेत आणि वरती भूमीच्या पद्धतीचा कळस या छोट्याशा मंदिराला केलेला आहे. इथेही वरती छान शिल्प केलेली आपल्याला दिसतात. आता आपण तलाव बघत आहोत. तलावामध्ये ह्या तलावामध्ये अनेक पाणकोंबड्या, बदकं आपल्याला फिरताना दिसतात. ह्या ठिकाणी बोटिंग करण्याची सुद्धा सोय आहे. आता जाने फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे तरी भरपूर पाणी आहे आणि तलाव पूर्णपणे भरलेला दिसतोय. समोर आपल्याला जो दिसतोय तो भुईकोट किल्ला आहे, सोलापूरचा भुईकोट किल्ला. त्याचा बुरुज आपल्याला दिसतोय आणि तटबंदी आपल्याला समोरच्या बाजूला दिसते. हा समोर बरोबर सोलापूरचा किल्ला आणि त्याच्या समोर असलेलं सिद्धरामेश्वर मंदिर किंवा सिद्धेश्वर मंदिर आपण आता बघत आहोत. हे समोर जर बघितलं आपण या झाडाच्या मागच्या बाजूला सिद्धेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथे संगमरवरी पायऱ्या केलेल्या आहेत. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आपल्याला जायचंय. आतमध्ये गेल्या गेल्या आपल्याला सिद्धरामेश्वर महाराजांची समाधी आपल्याला दिसते. ती समाधी आतमध्ये जाऊन आपण बघूयात. चला, आपण गणपतीच्या मंदिराच्या पासून थोडंसं पुढे आल्यानंतर इथे दोन लिंग आपल्याला दिसतात. इथे एक मोठं लिंग आहे, त्याच्यासमोर एक नंदी केलेला आहे आणि ह्या बाजूला एक छोटं लिंग आहे किंवा महादेवाची पिंड आहे. इथे महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण मागच्या बाजूला बघू शकता, इथे नागदेवतांची तीन शिल्प केलेली आहेत. नागदेवतेची पूजा करण्याची प्रथा या भागामध्ये आणि कर्नाटकामध्ये खूप आहे आणि मध्यभागी मारुती राया त्यांचंही दर्शन आपल्याला इथे घेता येतं. ओम नमः शिवाय, हर हर महादेव शंभो. आता आपण मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारामधून प्रवेश करत आहोत. इथे चढायला पाच सहा पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून आपण मुख्य मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश करतो. इथून आतमध्ये आल्यावरच सुंदर बाग आपल्याला दिसायला सुरुवात होते आणि समोरच सिद्धयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची समाधी आहे. ही आता आपल्याला जी दिसते समोर ही समाधी आहे. मध्ये आपल्याला बाग दिसते आहे. आपण समाधी समोरच्या बाजूला जाऊन तिकडनं बघूयात. चला, या मंदिराच्या संपूर्ण परिसरामध्ये अशा प्रकारची बाग आपल्याला केलेली दिसते. सुंदर सुशोभीकरण या मंदिराचं केलेलं आहे आणि खूप सुंदर व्यवस्था येथे आलेल्या भाविकांची ठेवली जाते. आपण जेव्हा बाहेर बघितलं तेव्हा येतानाचा गाडी पार्किंग जिथे आपण केली त्या ठिकाणी बाहेर भक्त निवास सुद्धा आहे, तिथं राहण्याची सोय सुद्धा आहे आणि आतमध्ये येणाऱ्या भाविकांची खूप छानपणे का काळजी घेतली जाते. इथे जर तुम्ही जमिनीवरती बघितलं तर जमिनीला खाली पांढरा रंग दिलेला दिसतो आपल्याला. उन्हाळ्यामध्ये जेव्हा ही फरशी पूर्ण तापते त्यावेळेला ह्या ठिकाणी अजून एकदा पांढऱ्या रंगाचा थर देण्यात येईल, जेणेकरून येणाऱ्या भाविकांचे पाय भाजू नयेत म्हणून ही व्यवस्था मंदिराने केलेली आहे. इतकी सुंदर भाविकांची व्यवस्था हे मंदिराचं प्रशासन ठेवतं. या मंदिराच्या प्रशासनाला खूप खूप धन्यवाद. आता आपण जी बघत आहोत ही सिद्धयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची समाधी आहे आणि आत्ता सकाळच्या वेळेला आम्ही इथे आलेलो आहोत. साधारण सव्वा आठ साडेआठ वाजलेले आहेत आणि ह्या वेळेला इथे सकाळची पूजा चालू आहे. सगळे भाविक चारी बाजूनी उभे राहिलेले आहेत आणि ओम नमः शिवायचा जप इथे चालू आहे आणि महाराजांची पूजा या ठिकाणी चाललेली आहे समाधीवरती. सोलापूर आणि आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ह्या तिन्ही भागांमधले अनेक भाविक ह्या ठिकाणी येत असतात आणि अनेक भाविकांची ह्या ठिकाणी खूप श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये बारा जानेवारीच्या आसपास एक मोठी जत्रा भरते आणि ह्या जत्रेमध्ये चार दिवसाची ही जत्रा असते आणि एक मोठी बाहेर गड्डा यात्रा म्हणून बाहेर भरते. त्यावेळेला ह्या कालावधीमध्ये या ठिकाणी खूप भाविकांची गर्दी होते. लाखो भाविक ह्या ठिकाणी दर्शनाला दरवर्षी येत असतात. सिद्धरामेश्वरांच्या समाधीच्या बरोबर समोर आपण जर बघितलं तर अन्नछत्र आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता इथे अन्नछत्र आहे. सकाळच्या वेळेलाही प्रसाद दिला जातो आणि दुपारच्या वेळेलाही प्रसाद या ठिकाणी दिला जातो. जसा अन्य तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी प्रसाद दिला जातो तसाच प्रसाद या अन्नछत्रामध्ये आपल्याला दिला जातो. आता आपण जी अन्नछत्राची पाटी बघितली त्या पाटीपासून थोडंसं आतमध्ये आलं की इथे समोर आपल्याला वीरेश्वर शिवशरण नालतवाड हे मंदिर दिसतं समोर. इथेही दर्शन करायला भाविक येत असतात. आता आपण जे वीरेश्वर शिवशरण मंदिर बघितलं त्याच्याबरोबर समोर हे अन्नछत्र आहे. या ठिकाणी आपल्याला प्रसाद मिळतो. आता आपण बघू शकता इथे सिद्धयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची आरती चालू आहे. सगळे लोक, बहुतांश लोक पांढऱ्या कपड्यांमध्ये आलेले आहेत आणि एका रांगेमध्ये उभे राहून शिस्तबद्ध पद्धतीने सकाळच्या वेळेला आरती चालू आहे. आपण आज शूटिंगला आलो त्यावेळेलाच हे नेमकं सगळं आपल्याला बघायला मिळालं, हे आपलं भाग्यच आहे. आता आपण मुख्य मंदिरामध्ये आलेलो आहोत जिथे शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची समाधी किंवा मंदिर आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता. आतमध्ये आपण आधी जाऊन येऊ आणि मग बाहेरचं सगळं बघूया. हे जे ओरिजिनल मंदिर आहे याच्यामध्ये संपूर्ण वरच्या बाजूला चांदीचं आणि सोन्याचं आवरण केलेलं आहे. हे मूळ मंदिर जे आहे हे दगडी आहे, पण ह्याला संपूर्ण चांदीचं आणि सोन्याचं आवरण केलेलं आहे. मध्यभागी आपल्याला अष्टविनायक दिसत आहेत, ते सोन्यामध्ये केलेले अष्टविनायक समोरच्या बाजूला आपल्याला दिसतात आणि समोर एकदम मध्यभागी बघितलं तर आपल्याला महाराजांचं दर्शन दिसतं. या महाराजांच्या मूर्तीची आत्ता पूजा चालू आहे, पण ह्याला सुद्धा नंतर चांदीचं आवरण केलेलं असतं.
आता आपण मंदिराच्या मुख्य घर अंतराळामध्ये आलेलो आहोत. इथं नंदी आहे आणि नंदीला संपूर्णपणे चांदीचं आवरण केलेलं आपल्याला दिसतं. जशा अन्य नंदी नंदींवरती आपण घंटांच्या माळा बघितल्या होत्या, झूल बघितली होती, घुंगरांच्या माळा बघितल्या होत्या, तसंच नक्षीकाम ओरिजिनल या दगडी नंदीवरती आहे आणि त्याला संपूर्ण चांदीचं आवरण केलेलं आहे. असा नंदी आपण आतापर्यंत बघितलेल्या एवढ्या सगळ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच बघत आहोत की ज्याला संपूर्णपणे चांदीचं आवरण केलेलं आहे. आतापर्यंत आपण दगडी नंदी खूप बघितले, अनेक मंदिरांमध्ये दगडी नंदी बघितले, पण चांदीचं पूर्ण आवरण केलेलं नंदी आपण पहिल्यांदाच बघत आहोत. हे आज आपलं भाग्य आहे. आता आपल्याला इथले वंशपरंपरागत पद्धतीने चालत आलेले गुरुजी गुरुराज महेश हब्बू आपल्याला इथल्या मंदिराची आणि महाराजांच्या विषयी थोडीशी माहिती सांगतायत की आपण त्यांच्याकडून श्रवण करूया. प्लीज.
सिद्धरामेश्वरांचा मंदिर हे साडेआठशे वर्ष जुनं आहे. सिद्धरामेश्वरांचा कार्यकाळ हे एकशे एक वर्षाचा होता, जो दहाशे दहा पासून ते अकराशे अकरा पर्यंत असा एकशे एक वर्षाचा कार्यकाळ होता. सिद्धरामेश्वर हे श्रीशैल मल्लिकार्जुन महादेवाचेच हे अवतार होऊन गेलेले. सिद्धरामेश्वरांनी जन्मताच म्हणजे त्यांचा अवतार एका मुद्दगौडा सुग्गलादेवी नावाच्या दाम्पत्यांच्या घरी झालेला होता. त्यांना जन्मताच त्यांचं कोणतेही मानवीय गुण नव्हते, जसं की त्यांचे पापण्या कधी फडकडाय फडकायचे नाहीत, ते चालत असायचे तर जमिनीवरती पायाचे ठसे उमटत नव्हते, त्यांनी कधी श्वासोश्वास घेतलेला नव्हता, कधी अन्नग्रहण केलं नव्हता, जलग्रहण केलं नव्हता, असे कोणतेही मानवी गुण त्यांच्यात जन्मताच नव्हते. वयाच्या आठ आठव्या वर्षी त्यांनी श्रीशैलला पायी जाऊन श्रीशैल मल्लिकार्जुनांकडून दीक्षा घेऊन पुन्हा श्री सोलापूरला येऊन इथं श्रीशैल मल्लिकार्जुनांच्या सांगण्यावरून अडुसष्ट वेगवेगळ्या ठिकाणी अडुसष्ट लिंगांची स्थापना केली. आठ दिशेला अष्टभैरव व अष्ट अष्टगणेशाची अष्टविनायकाची स्थापना केली. त्यानंतर या परिसरात सिद्धरामेश्वरांनी पाण्याची दुर्भिक्ष भागू नये भासू नये म्हणून या नद्या तलावाची निर्मिती करून जे मुख्य नद्या आहेत त्यांचे प्रत्येकाचे स्रोत असे अडुसष्ट नद्यांचे अडुसष्ट स्रोतांची इथं स्थापना करून आवाहन करून या तलावाची निर्मिती केली. त्या कारणाने ह्या तलावातल्या उत्तर भागातला पाणी कधीच आटत नसतो. या सगळ्याची निर्मिती करून एक वयाच्या चाळीसाव्या वर्षी समाधीत बसले व पंचवीस वर्षानंतर पुन्हा वयाच्या पासष्टाव्या वर्षी समाधीतून बाहेर आले व पुन्हा वयाचे एकशे एकव्या वर्षी दुसऱ्यांदा जिवंत समाधी शिवयोग समाधी घेऊन इथं मंदिर परिसरात त्यांनी शिवयोग समाधी घेऊन बसलेले आहेत. असं त्यांचा एकशे एक वर्षाचा कार्यकाळ आहे. सिद्धरामेश्वरांनी जे अकराशे अकराव्या शतकात साली समाधीत गेल्यानंतर इथं त्यांचं बसून दर्शन द्यायचं स्थान असल्यामुळं भक्तांना इथं ते दर्शन द्यायचे व कायम श्रीशैल मल्लिकार्जुनांच्या ध्यानात बसायचे, त्यामुळे इथे त्यांची गादी सिंहासन केलेले आहे व मागं जिथं त्यांनी समाधी घेतलेली आहे तिथं समाधी आहे, ते त्यांची समाधीस्थान आहे. असं हे एक अकराशे अकराव्या साली या दगडी मन मंदिराची निर्मिती करण्यात आली.
आणि हे चांदीचं आवरण सगळं कधी केलंय?
व चांदीचं आवरण हे दोन हजार पंधरा साली याचं काम चालू झालेलं आहे. हे नंदी आतलं गर्भगृह व हे चौकट सोडलं तर बाकीचं सर्व काम हे दोन हजार पंधरा साली केलेलं आहे. फक्त हे नंदी चौकट व आतलं गर्भगृहातलं चांदीचं काम हे एक साधारण नंदीचं काम हे दोन हजार साली करण्यात आलं व चांदीचं हे चौकट व गर्भगृहातला परिसर हे खूपच जुनं आहे, जवळजवळ हे पन्नास साठ वर्षापूर्वीचं तरी असणारच.
धन्यवाद गुरुजी.
धन्यवाद.
आता आपण मुख्य त्यांचं सिंहासन जे आहे, महाराजांचं सिंहासन बघत आहोत. आता इथे पूजा चालू आहे सकाळच्या वेळेला. आपण मुख्य सिंहासनाचं दर्शन घेत आहोत. आता आपण मंदिर बाहेरच्या बाजूनी बघत आहोत. इथे तुम्ही बघू शकता मागच्या बाजूला जशी आपल्याला दगडामध्ये झुमरं बनवलेली दिसली होती तशीच ह्या समोरच्या बाजूनी सुद्धा केलेली दिसतात. खालच्या भिंतींवरती सुंदर दगडामध्ये फुलं कोरलेली आहेत आणि या कमानी सुद्धा अतिशय सुंदर आहेत. हे पूर्णपणे दगडामध्ये बांधलेलं मंदिर असल्यामुळे हे दगडी बांधकाम बघायला पण खूप छान वाटतं. आतल्या बाजूनी जर आपण बघितलं तर या मंदिराच्या समोर असलेला सभामंडप जो आहे तो सभामंडप खूप मोठ्या आकाराचा सभामंडप आहे, कारण दरवर्षी जेव्हा इथे यात्रा असते त्यावेळेला इथे हजारो लोक येत असतात. आता तुम्ही मन मंदिराच्या दोन्ही बाजूला जर बघितलं, दोन्ही बाजूला दोन छोटी देवकोष्टकं आहेत आणि त्या देवकोष्टकांमध्ये सुद्धा दोन लिंग आपल्याला ठेवलेली समोरच्या बाजूला दिसतात. अशी वेगवेगळ्या ठिकाणी सिद्धरामेश्वर महाराजांनी संपूर्ण सोलापूरमध्ये अडुसष्ट लिंगांची स्थापना केलेली होती. त्यातली काही लिंग आपल्याला जवळपास सोळा लिंग आपल्याला ह्या मंदिरामध्ये बघायला मिळतात. आता आपण तलाव बघत आहोत. ह्या तलावामध्ये खूप पान पानकोंबड्या, बदकं आणि खूप सारे पक्षी आपल्याला इथे दिसतात. आणि सुरुवातीला मी सांगितलं त्याप्रमाणे बोटिंगची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी असते. याच तलावाच्या पलीकडे असलेला सो सोलापूरचा भुईकोट किल्ला सुद्धा आपल्याला येथून दिसतो. दर्शक हो, अशा प्रकारचे सुंदर व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला खूप प्रवास करावा लागतो, पदरच्या पैशाचं पेट्रोल भरावं लागतं, टोल भरावा लागतो, अशा ठिकाणी जाऊन कष्ट करून शूटिंग करावं लागतं. आम्हाला ह्यातून फारसं उत्पन्न मिळत नाही. जे काय मिळतं त्यातून आमचे टोलचे पैसेसुद्धा निघत नाहीत किंवा चहा पाण्याचे पैसेसुद्धा निघत नाहीत. त्यामुळे आमची तुम्हाला एवढीच फक्त विनंती असते की प्रत्येक आमच्या चलचित्राला लाईक करत जा, कॉमेंट एक अवश्य करत जा आणि आमच्या या केदार पूजा प्रवास चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि जास्तीत जास्त लोकांना आमची ही चलचित्र शेअर करत जा, ही आपल्याला आम्ही नेहमी विनंती करत असतो. आता आपण सभामंडप थोडासा आतून बघूयात. सभामंडपाची रचना कशी आहे. नवीन बांधलेला सभामंडप आहे.
तो आपण आतून बघूयात, म्हणजे तुम्हाला त्याच्या भव्यतेचा अंदाज येईल. आणि आता आपण सभामंडपाकडे आलेलो आहोत. हा सभामंडप नंतर बांधण्यात आलेला सभामंडप आहे. याच्या पण कमानी सुंदर केलेल्या आहेत, दगडामध्ये बांधलेला आहे आणि सुंदर फुलं आणि नक्षीकाम ह्याच्यावरती केलेलं आहे. खूप मोठा वरच्या बाजूला आपल्याला सगळी झुंबरं दिसतात. जशी झुंबरं आपल्याला अन्य मंदिरांमध्ये दिसली होती तशीच दगडाची झुंबरं ह्याही ठिकाणी बनवलेली, या सभामंडपाला बनवलेली आपल्याला दिसतात. आता आपण थोडंसं या सभामंडपामध्ये जाऊयात. या सभामंडपामध्ये आतमध्ये एक जे सी बी उभा केलेला आहे. तो जे सी बी या सभामंडपामध्ये केवढासा दिसतोय बघा, त्याच्यावरनं तुम्हाला या सभामंडपाच्या भव्यतेची कल्पना येईल. आणि इथेच दरवर्षी भाव हजारो लाखो भाविक या ठिकाणी येत असतात, म्हणून हा सुंदर सभामंडप बांधलेला आहे. आता मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूला असलेल्या विठ्ठल मंदिराचं दर्शन घ्यायला आपण जात आहोत. आपण विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊया. या मंदिराला एक सुंदर इतिहास आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे आजी आजोबा पंढरपूरला एकदा वारीला चालले होते आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचे पाय दुखायला लागले आणि ते खूप दमले होते. त्यावेळेला त्यांना हे इथे तुम्ही बघू शकता गोविंद पंत आणि सौ निराई या बाजूला उजव्या हाताला आपल्याला दिसतात. हे ज्ञानेश्वर महाराजांचे आजी आजोबा आहेत आणि त्यांना खूप दम लागलेला होता आणि त्यांना पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन तर घ्यायचंच होतं, म्हणून त्यांना महाराजांचं महाराजांची त्यांची भेट झाली आणि महाराजांनी त्यांना ह्या ठिकाणी विठ्ठलाचं साक्षात दर्शन घडवलं. ते हे स्थान आहे आणि म्हणून इथे हे विठ्ठल मंदिर तेव्हापासून आहे. हे ज्ञानेश्वर महाराजांचे आजी आजोबा आणि हा सुंदर विठ्ठल जो महाराजांमुळे पंढरपुरातून इथे आलेला आहे. आता आपण जे विठ्ठल मंदिर बघितलं ते माझ्या डाव्या हाताला होतं, त्याच्या उजव्या हातालाच इथे बघितलं तर इथे नागदेवता आहे. नागदेवतेच्या शेजारी हे नवग्रहांचं मंदिर इथे आहे. नवग्रह या ठिकाणी केलेले आहेत. नवग्रहांपासून थोडंसं पुढे उजव्या हाताला आपण आलो तर इथे अडुसष्ट लिंगांपैकी आठवं लिंग श्री ओंकारेश्वर आहे. या ओंकारेश्वराचंही दर्शन आपण घेऊयात. त्याच्या शेजारी एक नागदेवता आहे, म्हणजे एकूण पाच सहा नागदेवता या ठिकाणी केलेल्या आपल्याला दिसतात. इथे मध्यभागी गणपतीचं मंदिर आहे आणि इथे पादुका आहेत. त्याच्याबरोबर समोर आणखी एक लिंग आपल्याला इथे दिसतं आणि त्याच्या समोर नंदी सुद्धा आहे. आणि हे वरती जर बघितलं आपण, हे शमीचं झाड आहे. आजकाल आजकालच्या कालावधीमध्ये अशी शमीची झाडं फार कमी बघायला आपल्याला मिळतात, पण या ठिकाणी मात्र शमीचं झाड आपल्याला आहे आणि शमीच्या झाडाच्या खालीच हे महादेवाचं लिंग आणि नंदी आहे, त्याचं आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. मुख्य सभा समाधी मंदिराच्या उजव्या बाजूला आपण आता आहोत आणि उजव्या बाजूला छोट्याशा देवडीमध्ये हे अजून एक लिंग आणि नंदी आहे. असाच प्रकारचं नंदी आणि लिंग पलीकडच्या बाजूला गर्भगृहाच्या अजून एक आहे. इथून चालता चालता हे पण ऐतिहासिक मंदिर असल्यामुळे ह्या पायरीवरती आपल्याला कीर्तिमुख केलेलं दिसतं. असं एक इथे एक कीर्तिमुख आहे आणि त्याच्या समोर तिकडे एक कीर्तिमुख केलेलं आपल्याला दिसतं. हे कीर्तिमुख महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे तिथे कीर्तिमुख असलंच पाहिजे. सुंदर कीर्तिमुख या ठिकाणी कोरलेलं आपल्याला दिसतं. आता आपण महाराजांचं जे सिंहासन आहे त्या गर्भगृहाच्या उजव्या हाताला आहोत. त्या उजव्या हाताला एक छोटंसं प्रवेशद्वार आहे. डायरेक्ट गर्भगृहामध्ये जाण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे. आता सध्या हे प्रवेशद्वार बंद केले. खालच्या बाजूला इथे सुद्धा आपल्याला कीर्तिमुख सुंदर केलेलं दिसतं आणि कीर्तिमुखाच्या भोवती बाजूनी नक्षीकाम केलेलं आहे. त्याच्यावरती जर बघितलं तर आता दगड लावून हे प्रवेशद्वार आत्ताच्या कालावधीमध्ये बंद केलेलं आहे. पण त्याच्यावरती जर बघितलं तर प्रवेशद्वाराच्या वरती जे ललाटबिंब असतं त्या ललाटबिंबामध्ये असलेलं गणेशाची मूर्ती आपल्याला इथे व्यवस्थित बघता येते. सुंदर पद्धतीने प्रोजेक्टेड असलेली गणेशाची सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. या ठिकाणी द्वारशाखा जर बघितली आपण तर एक दोन एक दोन तीन चार पाच सहा द्वारशाखा या ठिकाणी आहेत. फारसं नक्षीकाम नाहीये पण सहा द्वारशाखा ठिकाणी या ठिकाणी आहेत. पण मला हे गणेशाचं ललाटबिंब खूप आवडलं. खूप सुंदर मूर्ती या ठिकाणी केलेली आहे. आता जे आपण प्रवेशद्वार बघितलं, गर्भगृहाचं बंद केलेलं प्रवेशद्वार बघितलं, त्याच्या बाजूलाच इथे गोमुख आहे. आतमध्ये आता महाराजांना अभिषेक आणि पूजा झालेली आहे, त्यामुळे तीर्थ ह्या गोमुखातून बाहेर आत्ता सुद्धा येताना आपल्याला दिसतंय. आपण हे तीर्थ घेऊ शकतो. गर्भगृहाच्या उजव्या बाजूला इथे दक्षिणमुखी हनुमानाचं किंवा मारुतीचं मंदिर आहे. मारुती रायांचं आपण दर्शन घेऊयात. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आता आपण मंदिराचा कळस बघूयात. हा कळस जर आपण बघितला तर कळस अतिशय सुंदर आहे. भूमीच्या पद्धतीचा असलेला हा कळस आहे. या कळसावरती महादेवाची, देवीची आणि श्रीराम प्रभू श्रीरामांची शिल्प कोरलेली आहेत आणि एकावरती एक स्तर असलेला हा भूमीच्या पद्धतीचा कळस आहे. आणि सगळ्यात वरती जर आपण बघितलं तर सगळ्यात वरच्या दोन आमलक जे असतात त्या आमलकाला सोनेरी रंगाचा मुलामा केलेला आपल्याला दिसतो. ते वरती एकदम सगळ्यात वरती असलेला कळस आणि खाल त्याच्या खालती असलेले दोन आमलक हे संपूर्ण सोन्याचा मुलामा या ठिकाणी केलेला आहे. असा कळस सुद्धा आतापर्यंत आपण बघितला नव्हता. हे सगळं आज आपल्याला बघायला मिळतं, हे आपलं भाग्यच आहे. तर दर्शक हो, सोलापूरमधल्या हे अत्यंत पावन असलेल्या मंदिराचं आज आपण दर्शन घेतलं. आज आपलं भाग्य खूप चांगलं होतं की सकाळी समाधीची चाललेली असलेली पूजा आपल्याला बघायला मिळाली. आतमध्ये मुख्य जे सिंहासन आहे तिथेही पूजा आणि अभिषेक चाललेला होता, तेही आपल्याला सुंदर पद्धतीने बघायला मिळालं. इथल्या गुरुजींनी आपल्याला सुंदर माहिती दिली, खरोखरच आपलं अहोभाग्य म्हणावं लागेल. आता आपण हे चलचित्र इथेच संपवत आहोत. आपली नेहमीची तुम्हाला विनंती असतेच की आपला चलचित्र जर आपल्याला आवडला असेल तर कृपया चलचित्राला एक लाईक करा, एक छोटीशी कॉमेंट करा. तुम्हाला ह्या मंदिराबद्दल, आमच्या एकूण चॅनलबद्दल, आम्ही दाखवत असलेल्या मंदिरांबद्दल तुम्हाला जे काही वाटतं ते कृपया कॉमेंटमध्ये लिहा. अशी प्राचीन मंदिरं जर तुमच्या भागातली तुम्हाला माहिती असतील तर ती सुद्धा कॉमेंटमध्ये लिहून कळवा, म्हणजे भविष्यामध्ये आम्ही अशा मंदिरांचे व्हिडिओ अधिकाधिक प्रमाणात बनवू शकू. आणि आपली नेहमीची शेवटची विनंती की आपल्या केदार पूजा प्रवास चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही नम्र विनंती आहे. चला तर मग पुढच्या मंदिराच्या, सुंदर मंदिराच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना नमस्कार.